नमस्कार मंजल, स्वागत करतो तुमच्या श्रीवर्धन ब्लॉगच्या अजून एक नवीन एपिसोडमध्ये. आज आपण जाणार आहोत कुशमा देवी टेम्पल येथे. हा एक मंदिर श्रीवर्धनमध्ये स्थित आहे, पण इकडचे व्ह्यूज, रस्ता आणि लोकेशन एक नंबर आहे. तर आपण जाताना तुम्हाला सगळा दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये. चॅनलवर नवीन आहात सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, ऑलवर क्लिक करा. सगळ्यात पहिले व्हिडिओचे नोटिफिकेशन येतील रोज सकाळी 8 वाजता. चला स्टार्ट करूया आजची व्हिडिओ. तर जसं तुम्ही इथे याल तर हे जो ट्रॅक आहे ना इकडचा, म्हणजे एकदम काय बोलतात, पावसामध्ये इथे यायचं म्हणजे खूप मुश्किल कठीण काम आहे. पण इथे तुम्ही जसं चढाल पण खूप सावकाश चढायला लागतं, कारण की इथे पाय स्लिप मारतो, गाडी पण स्लिप मारते, तिथे तुम्ही गाडी घेऊन येऊ शकत नाही. मागे तुम्हाला गाडी ठेवायला लागते इथे. आणि एवढे स्लिप होते की माझा पूर्ण कॅमेरा हलतंय, लिटरली पूर्ण कॅमेरा हलतंय, माझा हात हलतंय. आणि आता आपण हळूहळू पुढे जात आहोत. तर चला वरती जाऊन भेटूया डायरेक्ट मग. तर जसं तुम्ही इथे वरती याल तर ह्या मंदिरचा बाहेरचा पटांगण, हे सगळं मंदिरच्या आतमध्ये आहे. इथे थोडासा पुढे याल तर इथे बघा, इथे तुम्हाला तिन्ही देवींचं दर्शन करायला मिळणार आहे. पुढे पालखी ते देवींचं दर्शन पाहू शकता. तर आता आपण अजून पाहूया ह्याच्यामध्ये या मंदिरमध्ये काय काय आहे. तर इथे जेवण बनवायसाठीची पूर्ण व्यवस्था जी आहे ती इथे केलेली आहे. इथे जेवण बनवतात लोक येऊन. आमचं पण इथे जेवण असतं. इथे जुनी जागा आहे, पहिले इथे जेवण बनवायचे, आता इथे बनवतात. पहिले इथे बाहेर आणि तिथे बनवायचे. आता आपण इथं या मंदिरमध्येच गणपती बाप्पांचं एक मंदिर आहे, तिथे जाणार आहोत, तिथे जाऊया. तर इथे थोडासा आपण पुढे आल्यानंतर इथे पण खूप स्लिपरी असते पावसाच्या टायमाला, तर खूप खूप लक्ष देऊन इथे आरामात या, कुठलीही काही गडबड करू नका कृपया करून. इथे गणपती बाप्पांचं मंदिर आहे, इथे तुम्ही दर्शन घेऊ शकता गणपती बाप्पांचं. आणि इथे पण म्हणजे हा जो मंदिर आहे तो पण म्हणजे खूप चांगला म्हणजे. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. I know camera हलत होता या व्हिडिओमध्ये because of the स्लिपरीनेस, खूपच हलत होता. मी स्वतः जपात असं चालत होतो, कारण की सकाळीच पाऊस पडून गेला आणि तो पूर्ण एरिया असा चिखल झालेला ना तिथे, एकदम बेकार अवस्था होती तिकडची. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. मिळूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. चॅनलवर नवीन असाल प्लीज सबस्क्राईब करा. मिळूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.